नमस्कार मित्रांनो, तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. फ्रेंड्स, मी आलेलो आहे सावंतवाडीमधल्या Mahalaxmi Tathastu Mallमध्ये. गेले एक वर्षापासून हा मॉल सुरू झालेला आहे, पण मला आताच माहिती मिळाली आणि मी या मॉलमध्ये आता व्हिजिट करण्यासाठी आलो आहे. सो तीन फ्लोअर आहेत या बिल्डिंगमध्ये आणि फर्स्ट फ्लोअर जो आहे तो इन्शुरन्सचे काय ऑफिसेस आहेत या ठिकाणी आणि सेकंड आणि थर्ड फ्लोअर जो आहे तो पूर्णपणे आपण शॉपिंग करू शकतो. सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर.
त्या दिवशी शूज घे होतं बूट
आज आपण बघूया या मॉलमध्ये आपल्याला काय काय उपयोगी वस्तू आपल्याला अवेलेबल आहेत ते. सो पटकन आपण एक झलक मारूया आणि बघूया सगळ्या बाजूला काय काय आपल्याला इथे आपण घेऊ शकतो, विकत घेऊ शकतो. जसे ड्रेसेस आहेत, फुटवेअर आहेत, लेडीज जेंट्स आणि टॉईज पण आहे लहान मुलांसाठी. लहान मुलांची तर खूपच मजा आहे, कारण की इथे खूपच वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये टॉईज आहेत आणि त्यांच्यासाठी बाईक वगैरे आहे, रेसिंग कार वगैरे आहेत, भरपूर काय आहेत. आणि कंप्लीट हा मॉल जो आहे तो फुल फॅमिलीसाठी शॉपिंग सेंटर आहे, कारण की लेडीजसाठी, लहान मुलांसाठी ते अगदी मोठापर्यंत सगळ्यांसाठी इथे ड्रेस अवेलेबल आहेत. जीन्स असो, टी शर्ट्स, शर्ट्स आणि लेडीजचे स सर्व काही ते ड्रेसेस वगैरे आहेत. तुम्हाला जे काही शॉपिंग करायचे असेल ते कंप्लीट तुम्ही अख्ख्या फॅमिलीसाठी इथे शॉपिंग करू शकतात. या मॉलमध्ये सगळं काही ते तुम्हाला मिळेल. लेडीज जेंट्ससाठी, वेडिंगसाठी किंवा पार्टी ड्रेसेस, फंक्शनल ड्रेसेस इथे तुम्हाला सगळं काही ते मिळेल. कॉलेजच्या मुलामुलींसाठी वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये खूपच भारी ड्रेसेस आहेत इथे. फ्रेंड्स, इथे जे काय आहे ते सगळं ब्रँडेड कंपनीचे आहे. ड्रेसेस असो, शूज असो किंवा बॅग असो, हे सगळ्या ज्या वस्तू आहेत इथे ते सगळ्या ब्रँडेड कंपनीच्या वस्तू आहेत. मित्रांनो, आपण कुठेही काही वस्तू घेण्यासाठी जाण्याच्या अगोदर अगदी विचार करतो की प्राईज रेट काय असेल, तर ह्या मॉलमध्ये प्राईज रेट स तसा खूपच रिझनेबल रेट्स आहे. आणि ह्या मॉलमध्ये एकदम फायदेशीर म्हणजे ह्या मॉलमध्ये तुम्हाला ड्रेसेसवरती तीस ते पन्नास टक्के डिस्काउंट आहे. अगदी पन्नास टक्के म्हणजे मी स्वतः पाहिलं आहे. तुम्ही पण पुढे या व्हिडिओमध्ये फुल वॉच करा, तुम्हाला कंप्लीट माहिती मिळेल.
न्यू बॉर्न बेबीसाठी तुम्हाला पाळणी पण इथे मिळतात. आणि आधी कसं आपल्याला हे पाळणी घेण्यासाठी दुसऱ्या शॉपमध्ये जावा किंवा किचनचे काय काही भरपूर वस्तू आपल्याला लागतात, ते किचनच्या वस्तू घेण्यासाठी पण आपण दुसऱ्या शॉपमध्ये फिरायचो, दुसऱ्या दुकानात जायचो. तर अशा प्रकारे आपल्याला ड्रेसेस घ्यायचे दुस दुसऱ्या दुकानात, शूज किंवा चप्पल घ्यायचे आहेत दुसऱ्या दुकानात. तर ह्या मॉलमध्ये तुम्हाला जी घरच्यासाठी लागणारी जी काय वस्तू आहे ते सगळी कंप्लीट तुम्हाला इथे एकच मॉलमध्ये मिळेल. या मॉलमध्ये तुम्ही जी काय वस्तू खरेदी कराल तर त्या वस्तूवर तुम्हाला तीस ते पन्नास टक्के डिस्काउंट आहे. आणि या कंपनीमध्ये जो काय माल सप्लाय होतो तो डायरेक्टली कंपनीकडून या मॉलमध्ये सप्लाय होतो, म्हणून तर तुम्हाला फुल डिस्काउंट या मॉलमध्ये हे लोकं देतात. सो आता आपण माहिती करून घेऊया की ह्या मॉलमध्ये प्राईज रेट किती असणार आहे आणि प्रत्येक वस्तूवर आपल्याला किती डिस्काउंट, किती पर्सेंट डिस्काउंट मिळेल.
हा हा
तर आता आपण ह्या तशा प्रत्येक वस्तूवर वेगवेगळ्या डिस्काउंट देतात हे लोकं, तीस टक्के, पन्नास टक्के. तर आपण बघूया कुठल्या वस्तूवर किती डिस्काउंट आहे ते. याचा काय प्राईस आहे?
ह्याचा ॲक्च्युली प्राईस मार्केट रेटला पंधरा पंधराशे रुपये विकलं जातं, पण आपल्याकडे discount rate nine seven five आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे रिजनेबल रेट आहे, डिस्काउंट करून देतात थोडं.
हां, डिस्काउंट ॲक्च्युली प्रत्येक गोष्टीवर डिस्काउंट आहे आणि ऑनलाईनपेक्षाही सगळ्या वस्तू स्वस्त आहेत. मी ऑनलाईनला प्राईस चेक करून घेऊ शकतो. Each and everything is a less.
आता या बाईकची काय प्राईस आहे?
याची ॲक्च्युली एम आर पी पंधरा हजार रुपये, डिस्काउंट रेट तेरा हजार पाचशे.
हां, अच्छा. आणि ही छोटी कार?
हां, ही रेसिंग कार आहे, सतरा हजार रुपये प्राईस आहे, डिस्काउंट करून पंधरा हजार तीनशे वीस रुपये.
आणि ही मोटरसायकल?
ही ॲक्च्युली ऑनलाईनला पंधरा हजार रुपये किंमत आहे, पण आपल्याकडे डिस्काउंट रेट नऊ हजार तीनशे चोपन्न आहे.
ओके, चांगलं आहे, चीप रेट आहे.
बस, प्रत्येक वस्तू ही ऑनलाईनपेक्षाही स्वस्त आहे. कस्टमरने स्वतः टॅली करून घेतलं तरी चालतं, ऑनलाईन प्राईस चेक करून घेतलं तरी चालतं.
तुमचा इथला नंबर वगैरे द्या मला.
सगळं झालं ना आता कुठली
तुम्ही इथे कुठलीही वस्तू घेतली तर ती वस्तू इथे ऑनलाईनपेक्षा स्वस्तात मिळते. ऑनलाईन प्राईस पण तुम्ही चेक करू शकता आणि इथे जो प्राईस आहे तो पण तुम्ही चेक करू शकता. तर ऑनलाईनपेक्षा स्वस्तात तुम्हाला इथे वस्तू ती मिळेल.
बॅगचे काय रेट आहे ही बॅग?
इम्पोर्टेड बॅग आहे, मेड इन जर्मनी येणार.
हां. हं. हं, हं.
हां, ह्याला याचे मार्केटला प्राइसेस आठ आठ हजार रुपये आहेत, पण आपल्याकडे डिस्काउंट रेट आहे तो चार हजार बत्तीस रुपये.
अच्छा, डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट झाला है ना?
हां, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. ही ऑलरेडी ही पण मेड इन जर्मनी येते, एंटेक्स ब्रँडची येते.
हं, हं,
ह्याची online prices seven to eight thousand आहे.
हं.
आपल्याकडे याचा डिस्काउंट रेट आहे पाच हजार सोळा रुपये.
अच्छा, म्हणजे फॉर्टी पर्सेंटच्या आसपास डिस्काउंट झाला.
यस, विथ हां फोर्टी पर्सेंटच्या आसपास डिस्काउंट होतो, plus with one year warranty येते.
अच्छा.
माल तुम्हाला सगळा हे माल ऑनलाईन.
मित्रांनो, तुम्हाला मुंबईच्या मॉलबद्दल तर माहितीच आहे की आपल्याला जर ड्रेसेस घ्यायचे असेल तर एक शॉपमध्ये किंवा मुलांसाठी, लहान मुलांसाठी ड्रेसेस घ्यायचे आहे तर दुसऱ्या शॉपमध्ये, किंवा शूज किंवा चप्पल घ्यायचे तर तिसऱ्या शॉपमध्ये, कॉफी शॉप वेगळा, पिझ्झा शॉप वेगळा, ड्रेसेस शॉप वेगळा, तर असं सगळा सगळे जे शॉप्स असतात ते मॉलमध्ये मुंबईच्या वेगवेगळे असतात. आणि मुंबईच्या मॉलपेक्षा या ठिकाणी मला आवडला की ड्रेसेस पण एकसे एक आहे आणि सगळे काय ते रेटमध्ये पण ते लोक हे लोकांनी खूपच फर्स्ट क्लास डिस्काउंट वगैरे देतात हे लोक. काय बॅगची रेट आहे? लेडीज बॅग वगैरे सांगा जरा.
ही
हं.
तीनशे तीनशे साठ आहे एम आर पी, डिस्काउंट करून तीनशे दहा.
हां, आणि अच्छा, डिस्काउंट देतात म्हणजे चांगलं आहे.
हो, डिस्काउंट दे.
लेडीज लोक आले तर सगळं आधी विचारणार, डिस्काउंट देणार ते, आहे ना, असं आहे.
होय, देणार.
आणि लहान मुलांचं पण सगळे हे आहेत ना?
हो, लहान मुलांची.
हां
न्यू बॉर्न बेबीचे सगळे आयटम मिळतील, सगळे आयटम, ऑल आयटम.
हां, न्यू बॉर्न बेबी सगळे आयटम आहे. तुम्ही या ड्रेसचं काय प्राईज आहे ड्रेसेसमध्ये?
याची ॲक्च्युली एम आर पी दीड हजार आहे, पण तुम्हाला डिस्काउंट रेट सातशे रुपये.
हां, डायरेक्ट फिफ्टी पर्सेंटच्या वरती डिस्काउंट झाला.
Yes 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 yes
चांगला आहे, मस्त आहे. म्हणजे आपण फॉर्टी ते सिक्स्टी पर्सेंट डिस्काउंटचा हे करू.
हां, आणि डिस्काउंटपेक्षा महत्त्वाचा आहे तो रिजनेबल रेट आहे.
हं,
रेट अप करून डाऊन करण्यात काय अर्थ नाही, रेट पहिला रिजनेबल आहे सगळं.
हं. हा फर्स्ट फ्लोअर आहे आणि आपण सेकंड फ्लोअरवरती पाहिले ते अगदी लहाना ते मोठापर्यंत सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत. ड्रेसेस असो, श शूज असो, किड्ससाठी असो, लेडीज जेंट्स सगळं काय ते. पण फर्स्ट फ्लोअरवरती खास करून लेडीज लोकांसाठी एक से एक वेगवेगळ्या रेंजमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये ड्रेसेस अवेलेबल आहेत इथे.
संध्याकाळच्या वेळी जास्त गर्दी असते का?
संध्याकाळी.
हां.
दादा दादा दादा.
एक से एक ड्रेसेस आहे, क्वालिटी फर्स्ट क्लास आणि रेंज पण आता न्यू जनरेशनसाठी चांगलं आहे.
नाही, एकदम क्वालिटी बेस्ट आहे. ह्या रेडीमेड साड्या आहेत, डायरेक्ट यूज करता येतात.
हां, ठीक आहे. प्राईस म्हणजे रिजनेबलच आहे सगळं.
प्राईस एकदम.
प्राईस हां.
हा साडी सेक्शन आहे आपल्याकडे. शंभर रुपयापासून साडी अवेलेबल आहे.
अच्छा.
From hundred rupees start,
Hundred to
hundred to पंधरा हजार पंधरा हजारापर्यंत आहे.
दीड हजार, दोन हजार, पंधरा हजारपर्यंत.
फंक्शनल वेअर सगळं त्यांची दोघांची व्यवस्थित दाखवतो. पार्टी वेअर साडी आहेत.
या दोघांचा प्राईस सांगा फक्त.
वरून वरून खाली
हं.
ह्याची मार्केट रेट आहे तो साडेतीन हजार रुपये.
हां,
डिस्काउंट रेट तुम्हाला बावीसशे नव्याण्णव.
अजून काय पाहिजे?
याची अडीच हजार रुपये प्राईस आहे.
हं.
डिस्काउंट रेट तुम्हाला फक्त चौदाशे वीस रुपये.
हां, डिस्काउंट तर आहे. आहे चांगलं, क्लिअरिटी आहे.
हो हो सगळं वेस्टर्न वेअर आहे, फंक्शनल वेअर.
हं.
पुढे त्यानंतर किड्स चालू होतं, किड्सचे आयटम सगळे.
अच्छा अच्छा.
हे लहान मुलांचे
हं.
टॉप आहे, जीन्स टॉप आहे, जीन्स
या जीन्सची काय प्राईज आहे?
जीन्स पॅन्ट आहे.
काय प्राईज असेल?
याची साडेपाचशे किंमत आहे, तुम्हाला डिस्काउंट करून फक्त अडीचशे रुपयाला बसणार.
First class. याचा प्राईस सांगा.
कंपनीचा ब्रँडेड आहे, शॉर्ट डंगरी आहे.
हं.
ह्याचा मार्केट रेट आहे साडेसहाशे रुपये, तुम्हाला डिस्काउंट करून चारशे तीस रुपयाला बसणार.
हं. Price rate first class tag दिला आहे. मुंबईच्या मार्केटमध्ये जी रेट आहे ना, ते त्याच्यापेक्षा कमी रेट आहे.
त्याच्यापेक्षा कमी आहे, त्याच्यापेक्षा कारण आमची डाय डायरेक्ट परचेस असते, त्यामुळे आपल्याला जो डिस्काउंट मिळतो आपण कस्टमरला पास ऑन करतो.
हां. फ्रेंड्स, तुम्ही अगदी कमी बजेटमध्ये पण या मॉलमध्ये भरपूर काही खरेदी करू शकतात, पण फक्त ह्या मॉलमध्ये तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला भरपूर काय माहिती मिळेल. लेडीज अंडरगार्मेंट आहे.
हां, लेडीज अंडरगार्मेंट आहे,
प्राईस तर खूपच रिझनेबल आहे आणि त्याच्यावरती अजूनही आपल्याला डिस्काउंट मिळत आहे, तर आहे ना खूपच फायदेशीर.
बॉईज वेअर आहेत, जीन्स, शर्ट, टी शर्ट्स. हा फंक्शनल वेअर शर्ट आहे.
हं.
हां, मोस्टली फंक्शनला यूज केला जातो बॉईजचा.
हं.
याची हां मार्केट रेट साडेतीनशे रुपये, आपल्याकडे फक्त टू फिफ्टी रुपीजमध्ये अवेलेबल आहे.
क्वालिटी चांगली आहे. हां. खूप खूप चांगलं आहे, खूप फर्स्ट क्लास एकदम आणि क्लोथ पण खूप चांगलं आहे.
टू फिफ्टी. हां, सॅटिन कपड्यामध्ये येतो, मोस्टली फंक्शनला यूज केला जातो.
पार्टी वेअर, हां, सेटिंग कपडा. हां.
त्याच्यात बारा कलर मिळतील अवेलेबल.
मुंबईच्या मॉलपेक्षा या मॉलमध्ये प्राईस रेटमध्ये भरपूर फरक आहे, कारण की या मॉलमध्ये जो माल कंपनी सप्लाय करते तर ती कंपनी ह्या लोकांना फुल ऑफर देते, फुल डिस्काउंट देते आणि हे लोक जे आपल्याला त्यासाठी फुल डिस्काउंट देतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my channel. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.